हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून आज पुन्हा एकदा मनसेने शिवाजी पार्कमध्ये बॅनर लावलेत. हिंदी सक्तीची नाही असा शासन निर्णय काढा, हिंदी टाळा अन्यथा मनसेच्या आंदोलनाला सामोरे जा, अशा प्रकारचे बॅनर शिवाजी पार्कमध्ये मनसेने लावलेले आहेत. आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू सोनवणे यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज पुन्हा एकदा बॅनरबाजी केलेली आहे हिंदीच्या मुद्द्यावरून. आपण पाहतोय की बॅनरबाजी केलेली आहे. आश्वासन नको, शासन आदेश हवा, जी आर काढा, हिंदीला टाळा, अन्यथा मनसेच्या आंदोलनाला सामोरे जा, अशा प्रकारचे बॅनर जे आहे ते शिवाजी पार्कामध्ये मनसेकडून लावण्यात आलेले आहे. प्रिय मंत्री महोदय, हिंदीला विरोध करणाऱ्या इतर राज्यातील शासनकर्त्यांसारखे आपण कधी वागणार? आपल्या भाषेची अस्मिता कधी आणि कशी जोपासणार? शिक्षण विभागाने इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील, मराठी आणि इंग्रजी. या निर्णयाचा लेखी आदेश लवकरात लवकर जारी करावा, अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते झळकताना पाहायला मिळतात. आणि दुसरीकडे raj thackeray यांनी दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी लिहिलेलं जे काही दादा भुसे यांना पत्र आहे शालेय शिक्षण मंत्र्यांना, ते सुद्धा यावरती छापण्यात आलेलं आहे. आणि लवकरात लवकर हिंदी सक्तीचं नाही अशा प्रकारचं जे आहे ते पत्रक काढावा, जी आर काढावा, अशा प्रकारचं जे आहे ती मागणी केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर जी आर काढा, अन्यथा हिंदीला टाळा आणि मनसेच्या आंदोलनाला जे आहे ते सामोरे जा, अशा प्रकारचं बॅनर जे आहे ते झळकताना पाहायला मिळतात. त्यामुळे मनसेने पुन्हा एकदा शालेय शिक्षण मंत्र्यांना इशारा दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामन हेमंत कदम, सरासुरणे, ABP Majha, Mumbai.